श्रोते हो नमस्कार. दीपवाणी दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, कोणत्याही घरातल्या गृहिणीची कधीही न संपणारी समस्या म्हणजे पसारा. घरागणिक पसाऱ्याचं स्वरूप बदलतं, पण पसाऱ्याप्रती गृहिणीचा त्रागा तोच आणि त्यातून उद्भवणारे गोंधळही तेच. या पसाऱ्याविषयीचे अनुभव नर्मविनोदी शैलीत कथन करत आहेत आमच्या सहकारी विजया सहजराव. ऐकूया पसारा एक अंधश्रद्धा.
ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो घर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर.
हे बघ गं, हे जाजम इथं ठेवतोय. इथं म्हणजे कुठं ते ऐकायला मी बाहेर डोकावले तर जाजम ऐटीत घडी घालून सोफ्याच्या पाठीवर विसावलं होतं. अर्थात त्यामागे दृष्टिकोन होता. इथं ठेवलं तर हवं तेव्हा मिळेल, उगाच घडी करून आत कशाला ठेवायचं? वस्तू जागेवर मिळाव्यात म्हणून पसारा आवरत राहिला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. माझ्याच बाबतीतला हा किस्सा. शाळेत असताना शेवटचा पेपर देऊन घरी आल्यावर आई सांगायची, तेवढा तो तुमच्या कपाटातला पसारा आवरून टाका. मग माझी पुस्तकं बहिणीच्या खणात, तिची अजून कोणासाठी तरी काढून ठेवायची आणि वह्यांची कोरी पानं काढून पुढच्या वर्षांसाठी वह्या शिवायच्या. एवढाच त्याचा अर्थ होता. पसारा आवरणे या शब्दाचं अपुरेपण मला लग्न झाल्यावर लक्षात आलं. नव्याचे नऊ दिवस संपून संसार सुरू झाला. रोज घरी आल्यावर आ वासून पडलेलं वर्तमानपत्र, तळाशी चहाची बांगडी मिरवणारे कप, वापरायचे आणि वापरलेले कपडे गळ्यात गळे घालून बसलेले, हे सगळं दिसल्यावर मला दमल्यासारखं वाटे. हळूहळू ते काम नवऱ्यावर सोपवलं. आहा, काय तो पहिल्या वहिल्या पसारा आवराआवरीचा देखावा. पेपरची घडी, त्यावर पुराच्या पाण्यात एकमेकांना धरून कौलावर बसावं तसे दोन चार कपडे एकत्र बसलेले, कपांचा पिरॅमिड. पसारा आवर या वाक्याऐवजी सुट्ट्या सूचना देऊन काम करून कसं घ्यायचं हे मी शिकले हळूहळू. आणि किमान कोणी येणार असेल तेव्हा तरी घर व्यवस्थित आवरून ठेवायला मदत करायची कशी हे नवऱ्यानं शिकून घेतलं. अर्थातच कोणी आपल्याकडे येतं ते काही पसारा बघायला येत नाहीत. मन निर्मळ पाहिजे, मनापासून स्वागत करता आलं पाहिजे.
या तत्वज्ञानाचे डोस पाजत त्यानं पुढं अलगद त्यातून स्वतःची सुटका करून घेतली. मग मीही पसाऱ्याकडे दुर्लक्ष करायच्या कलेत पारंगत झाले. सोफ्यावरचे कपडे बाजूला करून येणाऱ्याला बसा ना असं बिनदिक्कत म्हणता येऊ लागलं. सोसायटीचे सेक्रेटरी, छे हो, कशाला उगाच त्रास घेताय, मी काम काय ते सांगतो आणि जातो, असं म्हणत उभ्या उभ्याच बोलायचे. नवऱ्याचे मित्र घरी आले तर आत्ताच भांडण झालंय असं वाटून दारातल्या दारात सटकायचे. एकंदरीत पसारा न आवरण्याचे फायदे लक्षात येऊ लागले. मग पसारा न आवरणे आणि त्याचं मनाला काही लावून न घेणं या कलेत मी गुरुपेक्षा पारंगत झाले. आता गुरूंनीच अर्थात नवऱ्याने ते काम मनावर घेतलं. खण असलेली कपाटं बनवून घेतली. कुठं काय ठेवायचं याची समीकरणं घोटून पक्की केली. आठवड्याला एक तास तो पसारा आवरणे या महत्कार्याला देऊ लागला. कपाटाचे सहा खण हा तिळा दार उघडसारखा आमचा परवलीचा शब्द झाला. कोणतीही गोष्ट सापडत नसेल तर ती त्या सहा खणांपैकी कशात तरी असणार हे एकमेकांना सांगता येऊ लागलं. त्या दरम्यान माझं पासपोर्टचं काम सुरू होतं. पोलीस ठाण्यात जायचं होतं. त्यांनी अर्थात रेशन कार्डपासून सगळी कागदपत्रं घेऊन यायला सांगितलं होतं. सहापैकी एकाही खणात रेशन कार्ड काही मिळेना. आता ऑफिसला दांडी मारून शोधण्याखेरीज गत्यंतर नव्हतं. सकाळपासून मी शोधकार्य सुरू केलं. मिळेल तुला, नाही मिळालं तर मी हाफ डे घेऊन येईन आणि शोधेन, असा आशीर्वाद देऊन नवरा कामाला गेला. संपूर्ण घर मी पालथं घातलं, पण कार्ड सापडेल तर शपथ. हरवलेल्या असंख्य वस्तू सापडल्या, पण रेशन कार्ड मिळेना. निराश होऊन मी अगदी धान्याचे डबेही उघडून बघितले, पण नाही म्हणजे नाहीच. धरतीनं गिळलं की आकाशात उडालं. मी या संभ्रमात असतानाच नवरा घरी आला. त्याने त्याचं मनाचं तत्वज्ञानास्त्र बाहेर काढलं. हे बघ, आता मनाची टिकटिक होऊ देऊ नकोस. जी आहेत ती कागदपत्र घेऊन जाऊ. कदाचित होईल काम, नाही झालं तर बघू, पण मन शांत असणं महत्वाचं. आंघोळ करून घे, फ्रेश वाटेल, मग निघूया. आंघोळ करून आले तर नवरा हातात रेशन कार्ड घेऊन उभा. युरेका हा शब्द आणि आंघोळ यांचं एवढं घनिष्ठ नातं आहे मला पहिल्यांदाच कळलं. ते वरच्या रद्दीच्या कपाटातल्या खोक्यात होतं. तिथे कसं गेलं रे? अगं तो नवीन माऊस आणला ना, त्याचा खोका तिथेच टेबलावर होता. पसारा आवरताना त्यात अगदी व्यवस्थित बसलं म्हणून त्याच्यात ठेवलं. अरे पण ते कार्ड खणात होतं, ते काढून खोक्यात का ठेवलंस? त्या दिवशी मी काहीतरी शोधायला खण उघडला तर हा पसारा. मग त्याचं सॉर्टिंग करताना वाटलं हे कार्ड परत इथेच ठेवलं तर त्या पसाऱ्यात हरवून जाईल, म्हणून मी त्या खोक्यात ठेवून खोका होता तिथेच ठेवलेला. तो रद्दीच्या कपाटात कसा काय गेला मला काय माहीत. मी टेबलावरचा पसारा आवरताना खोका रद्दीत टाकला, पण टाकण्याआधी मी उघडून पाहिला होता.
तू नुसताच उघडून पाहिलास, मी त्यातल्या प्लास्टिकच्या फ्लॅपखाली कार्ड सुरक्षित ठेवलेलं, पण मी ते विसरून गेलो आणि खोका डोळ्यासमोर असता तर आठवलं असतं. म्हणून मी म्हणतो, वस्तू हाताशी लागतील अशाच ठेवायला हव्यात. तेव्हापासून पसारा ही वस्तू हाताशी लागतील अशा ठेवण्यासाठी केलेली व्यवस्था असून पसारा आवरल्याने वस्तू जागेवर मिळतात ही अंधश्रद्धा असल्याची माझी खात्री झाली.
ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो गर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at the rate Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, निवेदन रश्मी पाटकर.